शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर सध्या आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करू. काल मुरलीधर मोहोळ यांनी तुमच्या संदर्भात एक वक्तव्य केले की रवींद्र धंगेकरनी आता लवकर बरं व्हावं.
आता मी तेच म्हणतो की मला बरं होण्यासाठी माझा एकच त्याला उपचार आहे, एकच औषध आहे, ते म्हणजे जैन मंदिर सुटका. घाण ठेवलेलं ते समाजाला सन्मानाने देणं. तोपर्यंत माझं डोकं बरंच होणार, मला वेळ लागलं आहे. हे त्यांची वस्तुस्थिती खरी आहे की मला ह्याचं वेळ लागलं की जैन मंदिर जोपर्यंत मुक्त होत नाही, महावीर मंदिर जोपर्यंत मुक्त होत नाही, संस्था मुक्त होत नाही, तोपर्यंत मला वेळ लागले. त्यांनी खात्रीने बोलले. पण पुढचं मला जर बरं व्हायचं असेल तर त्यांना विनंती की मंदिर लवकर सोडून द्या, म्हणजे माझं दुखणं बरं होईल.
काल मुरलीधर मोहोळ जैन बोर्डिंग इथं भेट देण्यासाठी गेल्याच्या नंतर काही बांधव जे आहेत तिथले जैन बांधव ते आक्रमक झालेले सुद्धा आपल्याला पाहायला मिळत होतं. या सर्व गोष्टींकडे तुम्ही कसं बघताय?
त्यांची हातबलता बघून आले. 18 दिवसात तर जे जाऊन हे निर्णय घेतला असता तर ही हातबलता त्यांची दिसून नसते आली. 18 दिवसानंतर तुम्ही का जाता तर Devendra Fadnavis साहेबांनी तुम्हाला बोलवलं आणि जर योग्य निर्णय नाही घेतला तर तुझं राजकीय भविष्य धोक्यात आहे, हे त्यांना सक्त ताकीद दिली असेल आणि देतील. मला माहिती आहे की Devendra Fadnavis साहेबांना सगळं कळतं. ते गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, या महाराष्ट्राच्या राजकारणात काम केले, त्यांना चांगलं वाईट चांगलं कळतं. राजकीय सगळे मामी धंगेकर बोलते बाजूला ठेवा, पण त्यांना चांगलं ज्ञान आहे, ते कारवाई करतील. आणि तुम्हाला सांगतो, हे मंदिर मुक्त होत नाही तोपर्यंत मी वेडा झालेलो आहे, मी बराच होणार नाही. ज्या दिवशी हे मंदिर मुक्त होईल त्या दिवशी माझे दुखणं बरोबर होईल. त्यांचे उपचार त्यांच्याकडे आहेत, माझे उपचार त्यांच्याकडे आहेत, तर त्यांनी उपचार लवकर माझे करावेत.
खरं तर काल भाजपाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी तुमच्या विरोधात जे आहे ते पत्रकार परिषद घेतलेली होती.
ती कमला नेहरूमधली नवरस पोरांवर मी बोलत नाही आणि धर्मवीर धीरज घाटेंवर तर त्याच्यावर बोलत नाही. मी जागा कोणाची घेतली तर मुस्लिम समाजाची, राग कोणाला तर धर्मवीरांना आला. त्याच्या दोन्ही ह्याच्या नंतर बोलू, ते जरा नंतर टप्प्याटप्प्याने घेऊ. थांबा जरा, हे एक एक होऊ द्या. मला जैन मंदिर महत्त्वाचा विषय आहे. मला कोण काय बोललं ह्याच्यावर मला अजिबात राग येत नाही. मी जाहीर केले, जे म्हणतील ते भ्रष्टाचारी आहे, चोर आहे, डाकू आहे, सगळं आहे, पण जैन मंदिर हे मुक्त होईपर्यंत मी त्यांच्याशी उत्तर देणार नाही. परत एकदा सांगतो, नवरस बाळ जी कमला नेहरूमधनं पाळण्यातनं आणलेली आहेत घरी, त्यांच्यावर मी बोलत नाही.
मुरलीधर मोहोळ म्हणतात की या प्रकरणात जर माझा काही संबंध असता तर मी इथं आलोच नसतो. काल त्या ठिकाणी आलेले आणि लवकरच 1 तारखेपर्यंत मी तोडगा काढणार आहे असं त्यांचं वक्तव्य आहे. तुम्ही पण त्या ठिकाणी आंदोलन करणार आहेत.
आंदोलन आहे, धरणं आंदोलन करणार आहे. मी तिथे एक दिवस बसणार आहे. मी समाजा म्हणजे जोपर्यंत लोकशाहीच्या माध्यमातून ही लढाई लढणार आहे आणि लढतोय, मी पुरावे टाकतोय. अजून माझ्याकडे प्रचंड पुरावे आहेत. त्यांनी जर हे पुरावे जर माझे काढायचे नसतील तर त्यांनी हे मंदिर सोमवारपर्यंत हे मंदिराचे सगळे कागदपत्र हे समाजाला लिगली ताब्यात जर नाही दिले तर मंगळवारी तुम्ही बॉम्ब बघा कसा पडतोय तो.
एकनाथ शिंदे
बघा, शिंदे साहेब आम्ही बोलू नंतर ते विषय, फक्त आता जैन मंदिरावर बोला.
पंतप्रधान
शिंदे साहेबांची मी माफी मागतो, Devendra Fadnavis आंची माफी मागतो. जैन मंदिर मला मोकळं करून द्या, बाकी माझं काय म्हणणं नाही. साष्टांग दोघांना दंडवत घालतो जैन मंदिर झालं तर.
एकंदरीत आपण बघू शकतो की रवींद्र धंगेकर यांचं म्हटलं आहे की जैन बोर्डिंग जे आहे ते मुक्त झालं पाहिजे आणि या संदर्भात माझा लढा जो आहे तो सुरूच राहणार, अशी प्रतिक्रिया रवींद्र धंगेकर यांच्याकडून आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामॅन योगेश सावंतसोबत लक्ष्मण जाधव, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.